नमस्कार बंधू भगिनींनो, आपले सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सवित्र भक्ती विजय कथासार यातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. याआधी आपण नैवेद्य अर्पण करू. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. तर चला मग आज पुढची कथा कुणाची आहे ती बघू आपण. अध्याय 13वा, नामदेवाचे व्रतोद्यापन, देवाने नामदेवाला भरविले. मागील अध्यायात औंढ्या नागनाथाचे देऊळ फिरले त्याची कथा ऐकली श्रोते हो, आता पुढे ऐका. नामदेव व ज्ञानदेव तीर्थयात्रा करीत पंढरपुरास परत आले तेव्हा चुकलेल्या पाड्याला पुन्हा गाय दिसावी तशी नामदेवाची अवस्था झाली. पंढरीनाथही आपले आसन सोडून पुढे आला व त्याने नामदेवाला क्षेमालिंगन दिले. नामदेवाच्या नेत्रातून अश्रुपात होऊ लागला. विठ्ठलाच्या चरणी मस्तक ठेवून तो म्हणू लागला, तुझ्या विना मी फार कष्टी झालो रे. दारोदारी हिंडलो, पण पंढरपुरासारखे सौख्य कोठेच नाही. जेथे गरुड व पताका नाही त्या देवाचे दर्शन घेऊन माझे समाधानच होत नाही. तूच माझा इष्टमित्र, बंधू व आप्त. तूच माझे कुलदैवत. विठ्ठलही त्याला म्हणाला, नामदेवा, मलाही तू गेल्यावर पंढरी उदास वाटत होती. कोणी यात्रेकरू भेटला की मी त्याला तुझी खुशाली विचारी. नामा भेटला होता का? तो भुकेलेला होता का? त्याला वाटेत त्रास तर नाही ना झाला? त्याला राहायला जागा, धर्मशाळा वगैरे मिळत होती ना? माझ्याशिवाय तो आपल्या जीवीचे गुज कोणाला बरे सांगेल? मग नामदेव आणि पांडुरंग यांनी परस्परांना क्षेमालिंगन दिले. पांडुरंगाने आपल्या गळ्यातील तुळशीची माळ काढून ती नामदेवाच्या गळ्यात घातली. नंतर ज्ञानेश्वराबरोबर निवृत्ती, सोपान, विसोबा, खेचर, नरहरी, सोनार इत्यादी अनेक भक्त विठ्ठलाच्या भेटीस आले. त्यांनी लोटांगण घातली, नामदेवाची भेट घेतली. त्यावेळी देवांनी तेथे येऊन अपार पुष्पवृष्टी केली. ऋषी, गण, गंधर्व त्या सोहळ्याचे दृष्टीसुख घेण्यास आले. पांडुरंगाने नामदेवाला म्हटले, तू तीर्थयात्रा केली, आता उत्तमपैकी उद्यापन कर. नामदेवाने ते मान्य केले. तेव्हा पांडुरंग रुक्मिणीला म्हणाले, आपला नामा व्रताचे उद्यापन करून ब्राह्मण भोजन घालणार आहे. ती म्हणाली, या नामदेवाला सदोदित तुमचे ध्यान लागले असते. याचे चित्त उद्यापनात कसे लागणार? सारी कामे तुम्हाला व मला स्वतःलाच करायला लागतील. आता तुम्हीच नामदेवाला बरोबर घेऊन ब्राह्मणांना बोलवणी करा. मग पांडुरंग भक्त मंडळींसमवेत ब्राह्मणांना निमंत्रणे देण्यास गेला. त्याने गृहस्थाचे रूप घेतले. निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान, विसोबा, चोखोबा, नरहरी, सोनार नामदेवाबरोबर चालले. प्रथम सर्वांनी पंढरपूर क्षेत्राला प्रदक्षिणा घातली. मग वाळवंटी सर्व मंडळी जमली व तेथून सर्वजण विप्रांना निमंत्रणे देण्यास गेले. विप्रांनी साक्षात पांडुरंग गृहस्थवेषाने आला आहे हे प्रथम ओळखले नाही. त्यांनी त्याला नमस्कार केला व विचारले, आपले रूप अलौकिक दिसते. पाहताच आमचे त्रिविध ताप मावळले. आमचे नावगाव काय? आपले नावगाव काय आहे? कोणत्या प्रयोजनार्थ येथे येणे झाले? कोणते कार्य आहे? तेव्हा पांडुरंग म्हणाला, आम्ही खरे निसंग, पण माझे कुळ व व्यवसाय भक्तांना माहीत आहे. यांचा व आमचा अनंत जन्मांचा संबंध आहे. ह्या नामदेवाने तीर्थयात्रा केली. आता उद्यापन आहे. पंढरीनाथाच्या देवळात भोजन ठरविले आहे. कृपा करून भोजनास यावे. ते ऐकून विप्रांनी आमंत्रण स्वीकारले. मग पांडुरंग परत गेला. भक्तमंडळी बरोबरच होती. तो रुक्मिणीला म्हणाला, वल्लभे, विद्वान पंडित ब्राह्मणांना मी बोलवणे करायला गेलो. त्यांनी मला ओळखलेच नाही. मी कोण, कोठला वगैरे चौकशी केली. मी निसंग आहे वगैरे खुणा सांगितल्या, पण त्यांना बोध झाला नाही. रुक्मिणी म्हणाली, अहो, विद्येच्या गर्वामुळे ज्यांच्या बुद्धीत भेद पडला आहे त्यांना तुम्ही समोर दिसलात तरी ओळखता येणार नाही. कर्मकंठापणाचा अभिमान असला की भक्तिभाव रुचत नाही. आज नामदेवाचे भाग्य मात्र फारच उज्ज्वल झाले आहे. तेवढ्यात प्रभूच्या संकेताने भोजन उद्यापन यांची सर्व सिद्धता अष्टसिद्धींनी येऊन केली. चंदनाचे सडे घातले, समार्जन केले, पताका लावल्या, भवने शृंगारली, मोत्यांनी व रंगमालिकांनी चौक शृंगारले, दीपावली प्रज्वलित केल्या, वाद्य वाजू लागली, दिव्य ब्राह्मण आले. त्यांनी व्रतोद्यापन विधीस प्रारंभ केला. वेदघोष होऊ लागला. सत्यभामा, राही व रुक्मिणी यांनी नामदेवाला ओवाळले. देवांनी स्वतः आहेर म्हणून नामदेवाला वस्त्रे भूषणे दिली.
नामदेवाच्या भक्तीची सर्वजण प्रशंसा करू लागले. पांडुरंगाने ब्राह्मणाचे महाद्वारी पूजन केले. आकाशात देव एकमेकांना म्हणू लागले, या देवाने आम्हाला ठरविले, थकविले. याने अशा सोहळ्यात आम्हाला कधीही घेतले नाही. आपण अमृतपान करतो, पण हे प्रेमामृत मात्र मिळालेले नाही. पांडुरंगाने ब्राह्मणांचे पूजन करून त्यांच्या पायाचे अंगुष्ठांचे तीर्थ ग्रहण केले. त्यांना अष्टगंधाची उटी लावली. कंठी तुलसीमाळा घातल्या. ललाटी कस्तुरीचे टिळे लावले. दशांग धूप दाखविला. रत्नांचे दीप ओवाळले. मग मंदिरात दोन भागात सुवर्णाची पात्रे मांडली होती. तेथे सर्व विप्रांना रुक्मिणी व सत्यभामेने भोजन वाढले. नामदेवाचे हाती संकल्प सोडविला. भक्त व विप्र रुक्मिणीवर भोक्ता आहे असा जयजयकार करून भोजनास बसले. ब्राह्मणांना पांडुरंग आग्रह करू करूने प्रेमाने वाढत होते. नंतर तो म्हणाले, विप्रश्रेष्ठ हो, आपल्या समक्षच आपल्या कृपादृष्टीखालीच प्रसाद ग्रहण करावा असे मला वाटते आणि नंतर आपणास दक्षिणा देऊ. नामदेवाच्या निमित्ताने माझ्या हातून तुमची सेवा घडत आहे. ब्राह्मण आनंदाने म्हणाले, तुम्ही फार श्रमलात. विप्रांना उपचार करण्यातच वेळ गेला. तुम्ही सर्व बेत उत्तम केला. कोठे काही न्यून पडू दिले नाही आणि तुमचा आदरभाव व नम्रता तर अनुपमच आहे. असे म्हणून ब्राह्मणांनी त्याला व नामदेवाला आशीर्वाद दिले व वैष्णवांसह भोजनास करण्यास अनुज्ञा दिली. तेव्हा उद्धव, अक्रूर, नारद, तुंबर यांना पांडुरंगाने आपल्या पंक्तीस बोलविले. नामदेव महाद्वारी होता. त्याला बोलविले. तो त्याला शुद्धच नव्हती. तेव्हा पांडुरंगाने तेथे जाऊन त्याला आपले चारी बाहूनी आलिंगन दिले. त्याला सावध करू लागले व जेवायला जवळ बसविले. तेव्हा तो स्फुंदून स्फुंदून रडू लागला. पांडुरंगाने त्याचे मुख कुरवाळून विचारले, अरे, द्वैतांचा लाच सोडून तुझा जीवाचा गुज मला सांग. आकाशास जसे पोट व पाठ नाही तसे तुझ्यात व माझ्यात भेदभाव नाही. मी जो अव्यक्त आहे ते तुझेच रूप आहे. तुझ्या भक्तीला भुलून भक्तराज नारदांनी मंडळी आली आहे, त्यांच्याजवळ बोल. त्यावेळी नामदेव म्हणाला, देवा, जन्मोजन्मी हेच प्रेमदान मला दे, एवढेच मागणे आहे. तेव्हा पांडुरंग प्रेमाने हसला व त्याने नामदेवाला घास भरविला. त्याला तू दमलास हो म्हणून क्षीणभाग विचारला. ज्या हाताने सनकादांनी पांडुरंगाचे वरदान दिले त्याचे हाताने नामदेवाला तो भरवीत होता. आपण नामदेवाची किती आतुरतेने वाट पाहत होतो ते त्याला सांगितले. त्याला वारंवार कुरवाळू लागला आणि त्याच्या ताटातले उष्टे अन्ने स्वतःच खाल्ले. ते पाहून विप्रवर्ग चकित झाला. सर्वांनी माना खाली घातल्या. याने तर आपला धर्म बुडविला. आता काय करावे? सर्वजण आपसात म्हणू लागले. याच्या स्त्रियांनी आपल्याला अन्न वाढले याची जात कोणती ते कळत नाही. चारी वर्णा वेगळाच का दिसतो? पण यानेच सर्वत्र पुढाकार घेतला. भ्रष्टाचार झाला खरा. आता याबद्दल कोठे अवाक्षर बोलू नका. त्यानंतर ब्राह्मणांना भगवंताने काय उत्तर दिले ते पुढील अध्यायात ऐकावे. तूर्तास मी इथेच थांबते. श्री विठ्ठल रुक्माई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.